नमस्कार मंडळी, welcome back to another episode. तर ट्रेनचा आवाज येतोय माहिती आहे, ऑप्शन नाही मॅडम. तर मी मीशोवरून चार dress ऑर्डर केलेले आहेत. त्या dress चे रिव्ह्यू मी तुम्हाला देणार आहे. मी स्वतः देखील मला जे पर्सनल आवडलेले बघ, मी जेव्हा स्क्रोल करत होती meesho ॲपवरती तर मला ते पर्सनली चार आवडलेले असे dress आहेत, ते मी तुमच्या संगती शेअर करेल, त्यांचा रिव्ह्यू शेअर करेल आणि ते मला कसे वाटले पर्सनली ते देखील सांगेल. तर हे ओके, तर हे ते चार dress आहे आणि मी ओपन करून सुद्धा बघितलेले आहेत. तर आपण पहिला dress चा रिव्ह्यू घेऊया. तर हा पहिला dress, ह्याची फ्लॉवर प्रिंट आहे आणि पिंक कलरचे फ्लॉवर आहेत, त्याच्यावरती अशी मस्त ग्रीन कलरची पानं आहेत आणि ह्याचा पॅटर्न ॲक्च्युली मला खूप आवडलेला आहे. ह्याचा पॅटर्न खूप छान आहे, वरतून स्ट्रेट आणि त्याच्यानंतर खाली असे फ्लेअर आहेत थोडेसे, तर असं मला खूप आवडतं. खाली ह्याचा जो पॅटर्न वेगळा आहे, असा स्ट्रेट आणि नंतर तो असा थोडासा फ्लेअर, तर मला हा खूप आवडला आहे. बट हा मला थोडासा इथे लूज झालेला आहे आणि मी सगळ्या साईज एम मागवलेल्या आहेत ज्या मला एम होतात. आणि बाकी गेलं तर ह्याची प्रिंट खूप छान होती, पॅटर्न थोडंसं डिफरंट होतं म्हणून ऑर्डर केलेलं. आणि बाकी ओव्हरऑल स्ट्रीप आहे, ॲडजस्ट करू शकतो अशी स्ट्रीप देखील आहे इथे, हे बघा अशी स्ट्रीप आहे. आणि थोडासा कर्व असा गळा आहे ह्याचा आणि ह्याचा पॅटर्न खूप छान होता म्हणून ह्याला ऑर्डर केलेला. Now second one, second one पण मला खूप आवडलेला because अस हे सेम पॅटर्नचे मी दोन ऑर्डर केले, same as a second third वनचा collar आहे, सगळे साईज एम आहे. ह्याचा पॅटर्न आणि इथे पाटी, इथे आपण फिटिंग करण्यासाठी असं थोडं लूज असला तर थोडं पाटी अशी रिबीन आहे ती बांधू शकतो. ही देखील मी एम साईज मागवलेली आहे. ह्याच्यावरती पॅटर्न जे आहे ते प्रिंट आहे, त्या पॅटर्नवरती प्रिंट आहे आणि हा थोडासा डिफरंट आहे, सो हा पण मला आवडलेला. ह्याचा थ्री फोर हात आहे. सगळे कॉटन dress चारही मागवले आहेत मी. तर थर्ड वन बघूया. सो हा थर्ड वन आहे आणि ह्याचा हा थ्री फोर आहे, बलून टाईप असतो ना तसा बलून टाईप आहे आणि खूप कम्फर्टेबल आहे, ऑफिस वेअर आहेत सगळे हे. आणि ह्याचा पॅटर्न देखील जे मगाशी मी तुम्हाला दाखवलेलं ना त्याचा पॅटर्न आणि ह्याचा पॅटर्न सेम आहे, फक्त ह्याला इथे कॉलर आहे. तो कॉलर मला खूप आवडते कॉलरवाले, कारण की ते खूप कम्फर्टेबल वाटतं मला आणि आपण टॅन नाही होत त्याने. सो हा मला सगळ्यात फेवरेट होता. हा देखील कॉटन आहे, सॉफ्ट कपडा आहे आणि ह्याच्यावरती प्रिंट छोटे छोटे, ते मेहंदी असते ना आपली, मेहंदी आपण काढतो तशी ह्याची प्रिंट आहे.
मस्त वाटते पण ह्याची प्रिंट आणि खूप घेरा आहे याला. हा देखील तुम्ही ट्राय करा. या सर्व ड्रेसची मी लिंक तुम्हाला खाली व्हिडिओच्या खाली देईलच. हे आत्तापर्यंत मी जे तीन दाखवले ते खूप छान आहेत. आता फोर्थ वन दाखवते मी तुम्हाला. फोर्थ वन जो आहे त्याचा देखील सेम पॅटर्न आहे, कारण की मला ते पॅटर्न खूप आवडतात तसेवाले. हा सिवलेस आहे बट तुम्हाला इथे मे बी हात दिले आहेत लावायला. सी हे हात दिलेले आहेत लावायला, पण माझ्या मते हात लावलेला थोडंसं स्कूल टाईप वाटेल, तर सिवलेस ठेवा जर तुम्हाला सिवलेस हवं असेल तर. बाकी याचा पॅटर्न देखील सेम आहे, कॉटनने ऑफिस वेअर आहे, कॉलेज वेअरसाठी जर अलाउड असेल तुमच्या कॉलेजमध्ये तर घाला, नाहीतर नका घालू प्लीज. आउटिंगसाठी गेलात कुठे वगैरे फिरायला तर तुम्ही असेही घालू शकतात. आणि कम्फर्टेबल आहे, स्वस्त प्राईज आहे आणि खूप मस्त आहे ते. आणि तुम्ही जर बघू शकत असाल कपडा देखील खूप सॉफ्ट आहे, याचा कॉटन आहे हे. मला भरपूर आवडलेला आहे. आतापर्यंत इथपर्यंत आला आहात तर आता लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये. Bye guys.